नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजचा हा जो काही जी आर आहे तो आपण महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभागातर्फे आलेला जी आर आहे. यामध्ये आपण आशा स्वयंसेविका तसेच आशा गटप्रवर्तक यांना डिसेंबर दोन हजार चोवीसचे मानधन अदा करण्याबद्दलचा हा जो काही आहे तो जी आर हा आला आहे मित्रांनो. तर जराही वेळ न घालवता आपण जी आरला सुरुवात करूयात. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट काय आहे सर्व आपण जाणून घेऊयात. केंद्र पुरस्कृत राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य कार्यक्रमाकरिता सर्वसाधारण योजनेअंतर्गत सन दोन हजार चोवीस ते पंचवीसच्या राज्य शासनाच्या अर्थसंकल्पीय तरतुदीमधून आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना माहे डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीतील मोबदला रुपये ब्याऐंशी कोटी बहात्तर लाख एकतीस हजार इतकी रक्कम वितरित करण्याबाबत. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की जे काही आपल्या आशा स्वयंसेविका जे काही असणार आहेत किंवा गटप्रवर्तक ताई जे काही असणार आहेत यांचे जे काही डिसेंबर महिन्याचे जे काही मानधन असणार आहे किंवा वेतन असणार आहे ते वितरित करण्यासाठी जो काही निधी आहे तो वितरित करण्याबद्दलचा हा जो काही आहे तो शासन निर्णय हा आला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फे हा जी आर शासन निर्णय हा आला आहे. या ठिकाणी आपण शासन निर्णय क्रमांक पाहू शकता की आशा छप्पन चोवीस ऑब्लिक प्रत क्रमांक दोनशे सत्तावीस ऑब्लिक आरोग्य सात भाग एक असा आहे. या ठिकाणी आपण दिनांक पाहू शकता की दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार चोवीसचा हा जो काही आहे तो जी आर आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये समोर जाण्या अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्हाला जर काही याबद्दलची पी डी एफ जर का हवी असेल तर आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून तुम्ही याबद्दलची पी डी एफ ही डाउनलोड करू शकता. चला तर जरा वेळ न घालता आपण या समोरील जी काही अपडेट आहे ती सर्व आपण जाणून घेऊयात. सर्वप्रथम आपण मित्रांनो संदर्भ जाणून घेऊयात. यामध्ये सर्वात पहिला जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की वित्त विभाग शासन परिपत्रक क्रमांक अर्थसंकल्प दोन हजार चोवीस ऑब्लिक प्रत क्रमांक चौतीस ऑब्लिक अर्थ तीन दिनांक एक चार दोन हजार चोवीस असा आहे. यानंतरचा दुसरा जो काही संदर्भ आहे या शासन निर्णयासाठीचा तो म्हणजे की वित्त विभाग शासन परिपत्रक क्रमांक अर्थसंकल्प दोन हजार चोवीस ऑब्लिक प्रत क्रमांक ऐंशी ऑब्लिक अर्थ तीन दिनांक पंचवीस सात दोन हजार चोवीस असा आहे. यानंतरचा तिसरा जो कोई जो काही संदर्भ आहे तिसऱ्या क्रमांकाचा तो म्हणजे की शासन निर्णय सार्वजनिक आरोग्य विभाग क्रमांक आशा छप्पन तेवीस ऑब्लिक प्रत क्रमांक दोनशे सत्तावीस ऑब्लिक आरोग्य सात दिनांक एकतीस दहा दोन हजार चोवीस असा आहे. यानंतरचा जो काही चौथ्या क्रमांकाचा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की शासन निर्णय सार्वजनिक आरोग्य विभाग क्रमांक आशा छप्पन चोवीस ऑब्लिक प्रत क्रमांक दोनशे सत्तावीस ऑब्लिक आरोग्य सात दिनांक दहा बारा दोन हजार चोवीस असा आहे. यानंतरचा शेवटचा जो काही संदर्भ असणार आहे तो म्हणजे की सहसंचालक अतांत्रिक राष्ट्रीय आरोग्य अभियान मुंबई यांचे क्रमांक रा आ अ ऑब्लिक राज्य शासन निधी मासिक डिसेंबर दोन हजार चोवीस प्रस्ताव सहासष्ट चारशे पन्नास चारशे बावन्न दिनांक बारा बारा दोन हजार चोवीस असा आहे. चला तर मित्रांनो, हे सर्व आपण संदर्भ पाहिले आहेत. आता आपण प्रस्तावना पाहूयात आणि मग शासन निर्णय हा जाणून घेऊयात. प्रस्तावना. राष्ट्रीय आरोग्य अभियान कार्यक्रमाअंतर्गत राज्यात आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक कार्यरत आहेत. केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचना, निकष व दराप्रमाणे राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत प्रकल्पात अंमलबजावणी आराखड्यात मंजूर करण्यात आलेल्या अनुदानातून आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना राष्ट्रीय आरोग्य अभियानातून नेमून दिलेल्या एकूण अठ्ठावन्न सेवा केल्यास त्या सेवेस केंद्र शासनाने निर्धारित केल्याप्रमाणे प्रोत्साहनात्मक ब मोबदला दिला जातो. तथापि राष्ट्रीय आरोग्य अभियान कार्यक्रमाअंतर्गत इतर राष्ट्रीय आरोग्यविषयक कार्यक्रमाच्या अंमलबजावणीत आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक ह्या दोन्ही घटकांच्या भूमिका महत्त्वाच्या असल्यामुळे सदर कामांकरिता त्यांना दिनांक सतरा जुलै दोन हजार वीस, नऊ सप्टेंबर दोन हजार एकवीस व दिनांक दहा एप्रिल दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये प्रत्येकी पाच हजार व सहा हजार दोनशे इतका वाढीव मोबदला देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तसेच दिनांक चौदा तीन दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयान्वये आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांच्या मानधनात अनुक्रमे पाच हजार व एक हजार इतका वाढीव मोबदला देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना सन दोन हजार चोवीस ते पंचवीसच्या आर्थिक वर्षात रुपये रुपये तीनशे अठ्ठावीस कोटी सदुसष्ट लाख नव्याण्णव हजार व सन दोन हजार चोवीस ते पंचवीसच्या पावसाळी अधिवेशनामध्ये मंजूर रुपये आठशे चौपन्न कोटी आठ लाख शेहेचाळीस हजार असे एकूण एक हजार एकशे ब्याऐंशी कोटी शहात्तर लाख पंचेचाळीस हजार इतके अनुदान राज्य शासनाकडून मंजूर झाले असून संदर्भ क्रमांक तीन व चार येथील शासन निर्णयान्वये माहे ऑक्टोबर व नोव्हेंबर दोन हजार चोवीसचे मानधन अदा करण्यासाठी वितरित करण्यात आलेले आहे. आता उर्वरित अनुदानातून माहे डिसेंबर दोन हजार चोवीस या एक महिन्याचे रुपये ब्याऐंशी कोटी बहात्तर लाख एकतीस हजार इतके अनुदान राज्य आरोग्य सोसायटीस उपलब्ध करून देण्याची बाबी शासनाच्या विचाराधीन होती. मित्रांनो, ही फक्त प्रस्तावना होती. ॲक्च्युअलमध्ये शासन निर्णय हा काय देण्यात आला आहे तो सर्व आता आपण जाणून घेऊयात.
शासन निर्णय राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना मोबदला अदा करण्यासाठी सन दोन हजार चोवीस ते पंचवीसमध्ये रुपये तीनशे अठ्ठावीस कोटी सदुसष्ट लाख नव्याण्णव हजार व सन दोन हजार चोवीस ते पंचवीसच्या पावसाळी अधिवेशनामध्ये मंजूर आठशे चौपन्न कोटी आठ लाख शेहेचाळीस हजार असे एकूण एक हजार एकशे ब्याऐंशी कोटी शहात्तर लाख पंचेचाळीस हजार इतकी तरतूद राज्य शासनाने अर्थसंकल्पित केलेली आहे. सदर मंजूर तरतुदीमधून आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना डिसेंबर दोन हजार चोवीस या एक महिन्याच्या कालावधीची रक्कम रुपये ब्याऐंशी कोटी बहात्तर लाख एकतीस हजार इतकी रक्कम लेखा शीर्षक बावीस दहा एच शून्य पंधरा मधून वितरित करण्यास याद्वारे मान्यताही देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, तुमच्या लक्षात आले असेल की जे काही आपल्या आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक ताई या ज्या काही आहेत यांचे माहे डिसेंबर दोन हजार चोवीसमधील एक महिन्याचे जे काही मानधन आहे ते अदा करण्यासाठी एकूण ब्याऐंशी कोटी बहात्तर लाख एकतीस हजार एवढा जो काही निधी आहे तो वितरित करण्यास ही मान्यताही देण्यात आलेली आहे या शासन निर्णयाद्वारे. चला तर याबद्दलचे आणखी अपडेट आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, याबद्दलची आणखी अपडेट आपण पाहणारच आहोत, पण तत्पूर्वी मी तुम्हाला सांगू इच्छितो की जर जर का तुम्हाला या जी आरची पी डी एफ जर का हवी असेल तर आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तिथून तुम्ही पी डी एफ ही डाउनलोड करू शकता. चला तर पाहूयात संपूर्ण अपडेट. उपरोक्त अनुदानासाठी प्रशासकीय अधिकारी आरोग्य सेवा आयुक्तालय मुंबई यांना आहारण व संवितरण अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. त्यांनी याबाबतचे देयक कोषागारात सादर करून विहित केलेल्या बाबींवरील खर्च करण्यासाठी सदर रक्कम आयुक्त आरोग्य सेवा तथा अभियान संचालक राष्ट्रीय आरोग्य अभियान राज्य आरोग्य सोसायटी यांच्याकडे सुपूर्द करावी. यासाठी सहसंचालक आशा व गटप्रवर्तक आरोग्य सेवा मुंबई यांना नियंत्रण अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. सदर प्रस्तावावरील खर्च खालीलप्रमाणे नमूद लेखा शीर्षकाखाली खर्ची टाकण्यात यावा व तो सन दोन हजार चोवीस ते पंचवीससाठी मंजूर करण्यात आलेल्या उपलब्ध तरतुदीमधून भागविण्यात यावा. पाहूयात संपूर्ण तपशील. यामध्ये अनुक्रमांक एक मध्ये आपण पाहू शकता या ठिकाणी आर एक बावीस दहा वैद्यकीय सेवा व सार्वजनिक आरोग्य, शून्य सहा सार्वजनिक आरोग्य, एकशे एक रोगप्रतिबंधक आणि नियंत्रण, शून्य दोन किमान गरजा कार्यक्रम, शून्य दोन शून्य एक आशा स्वयंसेविका व आशा गटप्रवर्तक यांना प्रोत्साहन कार्यक्रम, एकतीस सहाय्यक अनुदाने वेतनेतर. यासाठीचे लेखाशीर्ष आहे दोन दोन एक शून्य एच शून्य एक पाच असे आहे. याबद्दलची जी काही अर्थसंकल्पित तरतूद जी काही आहे दोन हजार चोवीस ते पंचवीसमधील या लेखाशीर्षासाठी ती म्हणजे की एक हजार एकशे ब्याऐंशी कोटी शहात्तर लाख पंचेचाळीस हजार एवढी आहे. आणि मागणी रक्कम जी काय आहे, राज्य हिस्सा जो काय आहे या शासन निर्णयाद्वारे वितरित करावायचा तो म्हणजे की ब्याऐंशी कोटी बहात्तर लाख एकतीस हजार एवढा जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे हा वितरित हा केला जाणार आहे. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही जी काही अपडेट आहे, बातमी आहे, ही सर्व समजलीच असेल. आणि अशा जर का नवीन नवीन अपडेटेड जी आर बातम्या जर का तुम्हाला हवे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि त्याचबरोबर तुम्हाला जी आरच्या पी डी एफ ही जर का हवे असतील तर आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून तुम्ही जी आर हे डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड जी आर घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.